मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व येत्या 28 जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर आता प्रेक्षकांना उत्सुकता लागली आहे की कोणकोणते कलाकार या नव्या सीझनमध्ये पाहायला मिळणार आहेत. सध्या सोशल मीडियावर वेगवेगळ्या नावांची चर्चा रंगली आहे. यामध्येच कलर्स मराठीचा चेहरा असलेली भाग्य दिले तू मला या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री जानवी किल्लेकर ही बिग बॉसच्या घरामध्ये झळकेल असं सोशल मीडियावर सांगण्यात येत होतं. पण जानवी किल्लेकरने आपल्या आगामी प्रोजेक्टची माहिती चाहत्यांना दिली आहे. तर जानवी किल्लेकरने इंस्टाग्राम स्टोरीवर आपण लवकरच नव्या सिरियलमध्ये काम करणार असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे अभिनेत्री जानवी किल्लेकर ही बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामध्ये दिसणार नाही हे स्पष्ट झाले आहे. तर मंडळी, बिग बॉसच्या संभाव्य यादीमध्ये जानवी किल्लेकरचं नाव आघाडीवर होतं, परंतु ती लवकरच नव्या मालिकेमध्ये दिसणार असल्याकारणाने ती आता बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामध्ये दिसणार नाही. तर तुम्हाला बिग बॉसच्या पाचव्या पर्वामध्ये जानवी किल्लेकरला पाहायला आवडलं असतं का हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट आणि रिव्ह्यूसाठी फिल्मी गप्पा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.